सिंगल फेज लाईन, अरे लाईन आमच्या हक्काची, अरे लाईन आमच्या हक्काची, अरे single phase light, single phase light, light आमच्या हक्काची, लाईट आमच्या हक्काची, अरे लाईट आमच्या हक्काची, Single phase light, single phase light, शेतकऱ्याच्या संरक्षणासाठी सिंगल फेज लाईट चालू, अरे लाईट आमच्या हक्काची, लाईट आमच्या हक्काची.
की मागच्या वर्षी अतिवृष्टी झाली होती. अतिवृष्टी झाल्यानंतर यंदा परिस्थिती अशी आहे की अवर्षणजन्य परिस्थिती आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की शेतकऱ्याचा यंदा मक्याचा पेरा वाढलेला आहे, त्याला पाण्याची नितांत गरज असते. आणि अशा परिस्थितीमध्ये पावसाचं प्रमाण यंदा अतिशय कमी असल्यामुळे निदान मागच्या वर्षीचं वॉटर लेव्हल जी वाढलेली आहे, पण त्याला पूरक म्हणजे आपलं जी वीज मिळायला पाहिजे ती वीज मिळत नाही. आमच्या शेतकऱ्यांची परिस्थिती अशी झालेली आहे की अगदी पीक उगवत नाही तोपासून तर ते हातात येईपर्यंत आम्हाला वन्य प्राण्यांचा, कारण हा फॉरेस्टचा कॉरिडॉर आहे आणि याच्यामधून शेतकऱ्यांना रात्री शेताची रखवाली करायला अगदी पीक उगवल्यापासून ते पीक हातात येईपर्यंत जावंच लागतंय. आणि परिस्थिती अशी आहे की दिवसेंदिवस बिबट्यांसारखे वन्य प्राणी आहेत, साप विंचू काटे हे तर आमच्या पाचवीलाच पुजलेले आहेत. आणि अनेक शेतकऱ्यांचा रात्री सिंगल फेज सुद्धा लाईन उपलब्ध होत नसल्यामुळे, अंधारात जावं लागत असल्यामुळे शेतकऱ्यांचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यामुळे आपल्या विद्युत वितरण कंपनीनं ही माणुसकीची भावना जाणून आणि रात्री सिंगल फेजचं नियोजन करणं हे अत्यावश्यक आहे. परिस्थिती अशी आहे की आज शेतकऱ्याला सर्वच बाजूंनी त्याच्यावर ताण पडतो आहे.
अंतर्गत या भागामध्ये सातत्यानं वन्य प्राण्यांचा हौदोस रात्री दिवसासुद्धा या भागामध्ये असतो. सातत्यानं जर आपण पाहिलं असेल तर या ठिकाणी पीक काढणी म्हणजे पीक लावण्यापासून काढणीपर्यंत अत्यंत जोखमीच्या परिस्थितीमध्ये जावं लागतं. आज जरी दिवसा लाईट मिळत असेल, सौर ऊर्जेचा प्रकल्प या ठिकाणी चालू झाल्याचं समजतं, परंतु उच्च दाबाने तो प्रकल्पसुद्धा या ठिकाणी पाहिजे तशी लाईट शेतकऱ्यांना मिळत नाही आहे. शिवाय रात्रीचा जो सिंगल फेज मागणीचा आमच्या सगळ्यांचा, यामध्ये आमचे वेल्हाळ्याचे आदरणीय नागोभाऊ, शिंदीचे किरणभाऊ आणि विचव्याचे किरणभाऊ या अशा सातत्यानं या परिसरामध्ये या लोकजागृतीचं काम करून आमच्या सगळ्यांना शेतकऱ्यांची बाजू लावून धरत असतात. परंतु या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे आमचा की रात्रीच्या वेळेला ज्या वेळेला आम्ही राखणीसाठी जातो, जर का त्या मचानाच्या वरती तो लाईट चालू जर असला तर निदान स- हिंस्र प्राणी असतील, निलगाय असतील किंवा डुक्कर असेल, ते आमच्या शेतापर्यंत यायला धजावत नाही आणि एवढ्यासाठीच आम्हाला लाईटची अपेक्षा आहे. आणि रात्रीच्या वेळेस जर ती लाईट मिळाली तर या प्राण्यांपासून आम्हाला निदान आमच्या जीविताचा निदान कुठेतरी बचाव होईल ही अपेक्षा या ठिकाणी आहे. आताच सर्व पक्षीय नेत्यांनी, वरिष्ठ नेत्यांनी सुद्धा विभाग असतील, म्हणजे या अर्थ असा आहे की या शेतकऱ्यांनी या ठिकाणी आता आंदोलन हाती धरलेलं आहे. त्यात प्रामुख्यानं आदरणीय नागोभाऊंनी सरकारला त्या ठिकाणी दादांना सुद्धा विनंती आहे, तब्येतीचं स्वास्थ्य बरं नसतं म्हणून या ठिकाणी जवळपास सर्व पक्षीय लोक त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि शेतकऱ्यांचे सिंगल फेज मिळावी यासाठी प्रयत्नशील आहेत. आपण सर्वांनी म्हणजे प्रसारमाध्यमांनी सुद्धा जास्तीत जास्त हा या आमच्या मागणीला पाठिंबा द्यावा अशी विनंती करतो.
तर अधिकारी निर्गर्ज त्या जाळ्या गेंड्याच्या कातडीचे अधिकारी आहे. अधिकाऱ्याला घाम अजून फुटत नाही. अधिकारी हे शेतकऱ्याच्या आत्मदहनाकडे, आत्महत्येकडे त्याचा प्रवास मला वाटतं आहे. आणि माझ्या जर जीवाला काही झालं, संध्याकाळी जर लाईट चालू नाही झाली आणि माझ्या जीवाला जर काही झालं तर त्याला परिपूर्ण जबाबदार अधिकारी राहतील, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरणचे अधिकारी राहतील. आमच्या शेतामध्ये आमच्या जीवाला धोका असल्यामुळे सिंगल फेजची मागणी हे आम्ही दोन हजार एकोणावीस पासून चालू आहे. दोन हजार तेरामध्ये आमचा सिंगल फेज चालू झाला होता, परंतु काही कारणास्तव दोन हजार एकोणावीसमध्ये खंडित झाला. त्यानंतर आम्ही आंदोलन दोन तीन वेळा आंदोलन केलं, परंतु भामरे साहेबांनीच आम्हाला आश्वासन दिलं की ह्या सबस्टेशनमध्ये सिंगल फेज करता सहा महिन्यामध्ये आम्ही स्पेशल ट्रान्सफॉर्मर बसाडू आणि त्याच्यानुसार तुम्हाला लाईट देऊ. परंतु आज तर चार वर्ष तीन वर्ष झाले, परंतु अजून साहेबांचे सहा महिने हे निघता नाही आहे. आज सिंगल फेज चालू झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणून आमचं आंदोलन मोडणार नाही. आणि आंदोलन चालू असताना जर कोणत्याही शेतकऱ्याला इजा झाली तर त्याला परिपूर्ण जबाबदार भामरे साहेब राहतील.